बाळा, अभ्यास कर, उद्या परीक्षा आहे, तुला शिकून खूप मोठं व्हायचंय.
अहो, कोणी आहे का घरात? कोणी आहे का घरात? अहो काय ताई, तुम्ही दोन महिन्याचं लाईट बिल तुम्ही भरलं नाही. ते काय मला माहिती नाही, मला तुमची लाईट कापावी लागेल.
अरे, असं नको करू दादा, माझ्या पोरीची परीक्षा आली आहे तोंडावर. थांबा दादा, काहीतरी करते मी. दादा, अरे दादा थांब. माझ्या दादानी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या खात्यामध्ये दीड हजार रुपये टाकलेत. मी उद्या सगळे पैसे चुकते करून टाकेल दादा, कापू नकोस. माझ्यासारख्या अशा अनेक लाडक्या बहिणीच्या जीवनातील अंधकार या मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेमुळे दूर झाले. धन्यवाद मुख्यमंत्री साहेब.